आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र शहरालगत मुक्त संचार करणाऱ्या वाघाचा त्वरित बंदोबस्त करा मनसेचे उपवन संरक्षक अधिकाऱ्यांना निवेदन वाघाचा मुक्त संचार सुरू असल्याने भीतीचे वातावरण यवतमाळ शहरालगतच्या इचोरी गोधणी जामवाडी चौसाळा किटा कापरा या भागांमध्ये शेतकऱ्यांच्या मनात भीतीचे वातावरण असून या परिसरात पट्टेदार वाघाचा मुक्त संचार सुरू आहे अलीकडच्या काही दिवसात अनेक गुरेढोरे बकऱ्या व इतर प्राणीमात्रांचा बळी या वाघामुळे गेलेला आहे याविषयी मनसेच्या एका शिष्टमंडळाने वन उप वन वनसंरक्षक पायभासे यांना निवेदन देऊन या वाघाचा त्वरित बंदोबस्त करावा तसेच वन विभागामार्फत वनपरिक्षेत्रामध्ये करण्यात आलेल्या लागवडीला लावलेल्या कुंपणामुळे शेतकऱ्याच्या पिकाला वन्यप्राणी रोही रानडुकर नुकसान करत आहे या संदर्भात मनसेचे जिल्ह्याचे नेते अनिल हमदापुरे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले या प्रसंगी शेतकरी शेतमजूर आपला जीव मुठीत घेऊन उदरनिर्वाहासाठी शेतात राबत आहेत परंतु वनविभाग मात्र याबाबत कुठेही गांभीर्याने तर करताना दिसत नसल्याचा आरोप अनिल हमदापुरे यांनी केला आहे याबाबत वन विभागाला विचारणा केली असता आमच्याकडे याबाबत कोणीही तक्रार नोंदवली नाही अशा स्वरूपाचे उडवा उत्तरे देण्यात येतात अगोदरच आसमानी संकटात सापडलेल्या शेतकरी बांधवावर आपल्या गायी बकऱ्या शेळी बैल गमावण्याची वेळ आली आहे वन विभागामार्फत या सर्व परिसरात तात्काळ गस्त वाढवण्यात यावी तसेच या वाघाला जेरबंद करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा सोबतच वनविभागामार्फत नुकत्याच करण्यात आलेल्या लागवडीला वनविभागाने कुंपण केल्यामुळे जंगलातील प्राणी त्यात रोही रानडुकर व इतर प्राणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये धुडगुस घालत आहेत एकीकडे वन्य प्राण्यांसाठी असलेल्या जंगलात वनविभागाने कुंपण केल्यामुळे त्याची धाव आता गावाकडे व शेतकऱ्यांच्या पिकाकडे सुरू आहे वनविभागाने आपल्या जंगलातील लागवडीला केलेले कुंपण तात्काळ काढावे व जंगल परिसराला लागून असलेल्या शेतकऱ्याच्या बांधावर शासनामार्फत तात्काळ कुंपण उभारून शेतकऱ्यांना त्याच्या नुकसान भरपाई म्हणून पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी व यवतमाळ शहरालगतच्या मुक्त संचार करणाऱ्या वाघाला तात्काळ जेरबंद करून यवतमाळकर जनतेला या भीतीच्या वातावरणातून मुक्त करावे अशा स्वरूपाची मागणी मनसेच्या वतीने वनमंत्री यांना निवेदनाद्वारे अनिल हमदापुरे विनोद दोंदल लकी छांगाणी बबलू मसराम सौरभ अणसिंगकर व इतर मनसे कार्यकर्त्यांनी केले आम्हाला रात्री बेरात्रीचं जागलं जावं लागते वाघाचा इतका त्रास खूपच आमचे ढोरं खात आहे बकऱ्या खात आहे काहीतरी त्याचा बंदोबस्त आम्हाला लावला पाहिजे या दोन तीन दिवसात आम्हाला काही नाही काय त्याचा बंदोबस्त लावून द्या वाघाचा आम्हाला खूप त्रास आहे शेतकऱ्याले जागली जायची भीती वाटत आहे व ढोरं वासरं खात आहे आम्हाला काही नाही काही तुम्ही करा वाघाचा बंदोबस्त करा यवतमाळ तालुक्याच्या आसपासच्या इचोरी जांबवाडी बोदबडण त्यानंतर किटा कापरा या भागामध्ये वाघाच्या मुक्त संचाराने यवतमाळकर नागरिक पूर्ण त्रस्त आहे शेतीमध्ये रात्री जागरणाला यांना जावं लागते यांना यांच्या गुराढोरांना गायींना वाघाचा इतका त्रास झालेला आहे की अनेक गुराढोरांना वाघाने आपलं शिकार बनवलेला आहे अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हा त्रस्त असून आम्ही आज या वन विभागाला संदर्भात निवेदन दिलेलं आहे आणि येणाऱ्या काळात या वाघाचा त्वरित बंदोबस्त करावा सोबतच या वन विभागाने वृक्ष वा लागवडीच्या माध्यमातून स्वतःच्या वृक्ष लागवडीला कुंपन केलं ला, आणि शेतकऱ्यांचं पीक मात्र वाऱ्यावर सोडलेलं आहे मी या ठिकाणी मनसेच्या वतीनं या वाघाचा बंदोबस्त करण्याचा आणि सोबतच ज्या शेतकऱ्यांचे शेतं हे वाघ जंगलाला लागून आहे त्या शेतकऱ्यांच्या शेतीला तात्काळ शासनानं कुंपण करून द्यावं आणि येणाऱ्या काळात जर असं झालं नाही तर या लागवडीचं जे केलेलं कुंपन आहे ते मनसेच्या वतीनं उधळण्यात येत असा इशारा मी या ठिकाणी देत आहे रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते यवतमाळ